तेरा मेची रात्र एका रस्त्यावर थेट योगासनाचा प्रकार सुरू होता. तोच योगासनाचा प्रकार तेवीस मेला ट्विटरवर कोणीतरी शेअर केला. नेमकं घडलं काय आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मंडळी, एका भाजप नेत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आणि त्याच्यामध्ये एक महिला आहे. ती महिला दुसरी तिसरी कोणी नसून शाळेतील शिक्षिका आहे आणि एक भाजपाचा नेता म्हणजेच मनोहरलाल धाकड असं त्या व्यक्तीचं नाव. या दोघांचा भर रस्त्यातला योगासनाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. मंडळी, नॅशनल हायवे अथॉरिटीज म्हणजे एन एच ए याने हा व्हिडिओ शेअर केल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, मुंबई आणि दिल्ली या एक्सप्रेस हायवेवर कोणीही थांबत नाही, परंतु हे दोन जोडपं ह्या रस्त्यावरती थेट वेगवेगळ्या प्रकारे योगासन करत होतं. आता हे योगासन त्यांना किती महागात पडलं तुम्हीच बघा. मंडळी, तेरा मेची रात्र, तेरा मेच्या रात्री हे जोडपं भर रस्त्यावर योगासन करत होतं. हे योगासन करताना एन एच ए हे कर्मचारी थेट कॅमेऱ्यामध्येच पाहत होते. कॅमेऱ्यामध्ये पाहत असताना जिथे हे योगासन करत होते तिथून एन एच ए कंट्रोल रूम ही अगदी जवळ होती, फक्त पाच मिनिटाचा रस्ता होता. ते एन एच ए कर्मचारी थेट धाकड याच्यापाशी पोहोचले. त्या एन एच ए कर्मचाऱ्यांना समजलं हा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून हा तर धाकड आहे, मग ह्याला आपण ब्लॅकमेल केलं पाहिजे. त्या दोन तीन कर्मचाऱ्यांनी धाकड याला पैशाची मागणी केली, दहा लाख रुपये दे आणि तुझा व्हिडिओ आम्ही डिलीट करू. परंतु धाकड म्हणाला, नाही, मी पाच लाख देतो, तुम्ही माझा व्हिडिओ डिलीट करा. तेरा मे आणि नंतर व्हिडिओ पब्लिश झाला तेवीस मेला. दहा दिवसामध्ये धाकड आणि कर्मचाऱ्यांमध्ये पैसे देणे घेण्यावरून वादविवाद चालू होते. जे की धाकडकडे दहा लाखाची मागणी केली होती तर धाकड पाच ते दोन लाख रुपयेपर्यंत देण्याच्या तयारीत होता, परंतु एन एच ए कर्मचाऱ्यांनी शेवटी ऐकले नाही. तेवीस मे रोजी ट्विटरवर एक व्हिडिओ शेअर झाला, मग ज्याच्यामध्ये मनोहरलाल धाकड आणि त्याची ई एक्स एक शिक्षिका या दोघांचा असेल व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये एक महिला आणि एक पुरुष आहे जे की भर रस्त्यात नग्न अवस्थेत दिसत आहेत. एक गाडी येते, गाडी आल्यानंतर दोन व्यक्ती बाहेर उतरतात, जे की एक महिला पूर्ण नग्न अवस्थेत आहे. जी महिला आणि एक पुरुष यांचा सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये एक व्हिडिओ कैद झाला. हा व्हिडिओ कैद झाल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत, जे की एक भाजपाचा नेता त्याची पुन्हा बदनामी होत आहे. हा मनोहरलाल धाकड याची पत्नी पंचायत समिती अध्यक्ष देखील आहे. तर मनोहरलाल धाकड एक भाजपाचा पदाधिकारी देखील आहे. आता व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पुन्हा प्रश्न उपस्थित होत आहेत, अशा नेत्यांचं करायचं काय? तर मंडळी, नंतर ज्या कर्मचाऱ्यांनी धाकडकडे दहा लाखाची मागणी केली होती ती मागणी फेल तर झालीच, परंतु त्या तीन कर्मचाऱ्यांना देखील बडतर्फ करण्यात आलं आहे. मनोहरलाल धाकडला पोलीस स्टेशन म्हणजे त्याच्यावरती गंभीर गुन्हा दाखल होऊन त्याला देखील जेलमध्ये टाकलं आहे. तर मंडळी, असे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहेत. तर मंडळी, तुमची मनोहरलाल धाकडबद्दल काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की शेअर.